नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the kaizen competitive फोरममध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जॉग्राफीचे अभयारण्य व राष्ट्रीय उद्यान याच्यावर P Y Q with explanation घेणार आहोत की कोणत्या प्रकारे आयोगाने वारंवार वारंवार प्रत्येक वर्षी राज्यसेवा असो, कंबाईन असो, सरळ सेवा असो, कोणत्या प प्रत्येक एक्झामला काय केलेले नाही, वारंवार काय केले नाही, रिपीट रिपीट तेच पी वाय क्यू विचारलेले आहेत. ते आपण आज या ठिकाणी आपण विथ एक्सप्लेनेशन घेणार आहोत की जेणेकरून तुमचा एक मार्क येणार आहे का कंबाईन दोन हजार पंचवीसला नऊ नोव्हेंबरला जे होणार आहे त्यासाठी तुम्हाला काही युजफुल ठरेल. तर या ठिकाणी अनेर अनेर हे काय राष्ट्रीय उद्यान इथं हे अभयारण्य आहे. तर हे कुठे येते तुमचं नंदुरबारमध्ये येते. यावल म्हणजे कुठे आलं हे जळगावमध्ये येते. मेळघाट मेळघाट हे कुठे येते तुमचं तर अमरावतीमध्ये येते. याच्यावर वारंवार काय केले रिपीट रिपीट क्वेश्चन विचारलेत. तुम्हाला जिल्हा कोणता आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठला अभयारण्य आहे किंवा राष्ट्रीय उद्यान आहे तुम्हाला काय केलं जातं विचारलं जातं त्या ठिकाणी. गुगामल गुगामल सुद्धा कुठे येतं अमरावतीमध्ये येते. पेंच हे कुठे येतं मध्य प्रदेश म मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या बाँड्रीवर काय होतं हे येते, त्यामुळे नागपूरमध्ये येते ते. नागझिरा नागझिरा म्हणजे कुठं गोंदिया आलं. नवेगाव नवेगाव हे सुद्धा कुठे येते बा नवे हे नागझिरा हे कुठे येते भंडारामध्ये येते तुमचं भंडारामध्ये. तर नवेगाव कुठे येतं येणार हे तुमचं नवेगाव हे गोंदियामध्ये येते तुमचे. तर नेक्स्ट ज्ञानगंगा, आंबाबरवा, लोणार लोणार सर्व हे कुठे तिन्ही कुठे येतात तुमचे हे बुलढाणामध्ये येतात, तिन्ही बुलढाणामध्ये येतात. नेक्स्ट पुढं गवताळा गवताळा हे कुठे येणार तुमचं औरंगाबाद औरंगाबाद इथं येते. औरंगाबाद आता सध्याचं कुठलं छत्रपती संभाजीनगर. जायकवाडी हे सुद्धा कुठे येते और संभाजीनगरमध्ये येते ते पक्षीसाठी जायकवाडी पक्षी अभयारण्य म्हणून सुद्धा काय लिहिलं जातं सेपरेट सुद्धा वन लाईन सुद्धा क्वेश्चन विचारू शकतात किंवा जोड्या लावामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्याचे जिल्हा दिले देतात आणि जिल्ह्याच्या पुढे ते काय देतात अभयारण्य राष्ट्रीय उद्यान देतात. नेक्स्ट हे संजय गांधीमध्ये कुठं आलं मुंबई उपनगर ठाणेमध्ये येतं. तानसा तुंगारेश्वर हे ठाणेमध्ये येतात. कळसुबाई कर्नाळा हे काय पक्षी अभयारण्य कुठे येतात रायगडमध्ये येते. नेक्स्ट पुढं हे बा चपराळा चपराळा कुठे येतं आहे गडचिरोलीमध्ये येते. घोडझरी अंधारे अंधारी तांडोबा हे तांडोबा काय कुठे येतात तुमचे तरी चंद्रपूरमध्ये येतात. टिपेश्वर कुठे येतं यवतमाळमध्ये येतं आहे. पैनगंगा पण किनवटी कुठे येतं आहे नांदेड आणि यवतमाळ या दोघांच्या बाउंड्रीमध्ये येतात. दोन्ही देऊ शकतात किंवा नांदेड देऊ शकतात. नेक्स्ट कोयना कोयना कुठे येते कोयना हे कोयना हे चार जिल्ह्याच्या बाउंड्री येते. कुठे सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी याच्यामध्ये सुद्धा फसून कुठलं वेगवेगळे तुम्हाला पुढे पे घेतल्यानंतर समजेल असते. महेश्वर सुपे कुठे येते पुण्यामध्ये येते. भीमाशंकर कुठे येते पुण्यामध्येच येते भीमाशंकर. पुन्हा रेहकुरी कुठे येतं अहमदनगरमध्ये येते.
नंतर को कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये कुठलं येतं आहे? कोल्हापूरमध्ये दाजीपूर अभयारण्यसुद्धा येते काय तिथे येतं आहे ते. सागरेश्वर कुठे येते? सांगलीमध्ये येतं आहे. सागरेश्वर अभयारण्य सांगलीमध्ये येते. मॅप रिडिंग तुमचं महत्त्वाचं आहे. मॅप रिडिंग केल्याशिवाय तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता आलं आहे, काय आलं आहे, कोणता जिल्हा कुठं आहे, काय तुम्हाला समजल्याशिवाय जॉग्राफीमध्ये मार्क येणार नाहीत. कारण पी वाय क्यू ॲनालिसिससुद्धा करणं गरजेचं आहे. जेवढं पी वाय क्यू आले तेवढेच करणे गरजेचे आहे, कारण तेच वारंवार एक जरी येत असेल तर तुम्हाला क्वेश्चन त्यामध्ये सुटून जातो. तर आपण फक्त हे फक्त तुम्हाला दाखवले की कोणत्या प्रकारे कसे कसे येतात ते. आता नेक्स्ट आपण पुढे क्वेश्चन घेऊ पी वाय क्यूला आले ते. आता हे राष्ट्रीय उद्यान आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रीय उद्यान किती आहे टोटल किती आहेत? सहा येतात राष्ट्रीय उद्यान येते. महाराष्ट्रातील पहिले कुठलं असेल? एकोणीसशे पंचावन्न साली कुठलं आलं तर एकोणीसशे पंचावन्नला हे पहिलं आहे महाराष्ट्रात पहिलं ताडोबा ताडोबा अभयारण्य तर कुठं आहे? राष्ट्रीय उद्यान आहे. कुठे येतं ते? चंद्रपूरमध्ये येतं आहे. तर दुसरं स संजय गांधी कुठं आलं? ठाणे, मुंबई उपनगर. नवेगाव कुठं आलं? भंडारा. पेच कुठं आलं? नागपूर. हे मध्य प्रदेश आणि कोणत्या बाउंड्रीवर आहे? मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे दोन्हीच्या बाउंड्रीवर येते ते. कधी विचारतात कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो नाही ते. गोगामल कुठे आलं? अमरावतीमध्ये येते. चांदोली कुठं आलं? सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी चार जिल्ह्याच्या मध्ये काय होतं समावेश होतो. कधी कधी चुकून तुम्हाला रायगडमध्ये होतील का म्हणून तुम्हाला देतील, तर रायगडमध्ये होत समावेश होत नाही. त्यामुळे व्यवस्थित मॅप रिडिंग तुमचं गरजेचं आहे. त्यासाठी आपण मॅप रिडिंग इथे घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता दोन हजार अकरापासून ते दोन हजार एकोणीस पंचवीसपर्यंत, अकरापासून ते पंचवीसपर्यंत आपण पूर्ण पी वाय क्यू इथं तुम्हाला दाखवणार आहोत की कोणत्या प्रकारे आयोग वारंवार तेच क्वेश्चन रिपीट विचारले जातात आयोगाद्वारे इथे. तर खालीपैकी कुठल्या जिल्ह्याचा आज तुमचा एक मार्क इथे काय होणार आहे? अभयारण्य राष्ट्रीय उद्यानावर एक मार्क तुमचा आज काय होणार? फिक्स होणार आहे या ठिकाणी. आज येणाऱ्या कंबाईन दोन हजार पंचवीससाठी तुम्हाला युजफुल ठरेल. खालीपैकी कुठल्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये समावेश होत नाही म्हणून विचारले, कारण क्वेश्चन वाचताना सुद्धा काय करायचं, व्यवस्थित वाचायचा आहे, नाही, होय, नाही, अयोग्य, अचूक, बरोबर, कुठलं काय विचारलं ते तुम्ही व्यवस्थित वाचणे गरजेचं आहे. इथं कुठल्या जिल्ह्यामध्ये होतो म्हणून सांगितले आपण, सा सांगलीमध्ये होतो, सातारामध्ये होतो, रत्नागिरीमध्ये होतो, रायगडमध्ये होत नसून तर कुठलं येतं ते कोल्हापूर एक आहे तिथं घ्यायचा, कोल्हापूर, कोल्हापूर येतं याच्यामध्ये. त्यामुळे कुठला चुकीचा आहे तर ते रायगड चुकीचा आहे याच्यामध्ये. नेक्स्ट, अयोग्य जोडी, योग्य योग्य जोडी कोणती आहे ती विचारते त्यांनी खाली. तर किनवट कुठे येणार तुमचं? किनवट आता मग सांगितलं ते यवतमाळ दोन्ही येऊ शकतो बाउंड्रीत, यवतमाळ नांदेडमध्ये येऊ शकतो, कर्नाळा पक्षासाठी अभयारण्य आहे स्पेशल रायगडमध्ये. तर रेहकुरी, रेहकुरी कुठे येते? काळविटासाठी अहमदनगर, दाजीपूर कुठे येते? कोल्हापूर येते.
बरं, नेक्स्ट पुढं गवा अभयारण्य कुठे येतं आहे? गव्यासाठी प्रसिद्ध असणारं कुठं? राधानगरी कोल्हापूरमध्ये येतं आहे. आणि इतर चार ऑप्शनची सुद्धा काय करणे, अनालिसिस करणे गरजेचं आहे. असे नाही की फक्त पी वाय क्यू दिले आणि ते फक्त ऑप्शन तेवढा बघायचं असं न करता चारही ऑप्शनचे इतर ऑप्शन कुठले आहेत, कशासाठी आहेत, काय आहेत, कुठे दिलेत, काय दिलेत, याचंसुद्धा रीडिंग करणे किंवा ते सुद्धा अनालिसिस माहिती काढणे गरजेचं आहे. आजूबाजूची माहिती काढणे ते क्वेश्चनची गरजेचं आहे. तेव्हा जाऊन तुम्ही पूर्ण ते एक्सप्लेनेशन करू शकता. आता फणसाड, फणसाड फणसाड म्हणजे कुठे येते आपण पाहिलं होतं. फणसाड म्हणजे हा रायगडमध्ये, रायगड येतो तो कुठे येतो? कोकण विभागामध्ये येतो या ठिकाणी. नांदूर मध्येश्वर कुठे येतो? नांदूर मध्येश्वर कुठे येतो? नाशिकमध्ये येतो, नाशिक विभाग आहे तो. किनवट कुठे येतो तो तो औरंगाबाद. आताचा औरंगाबाद असेल तर तुम्हाला एक्झाममध्ये काय देईल? छत्रपती संभाजीनगर देतील, कारण तो नवीन नवीन नाव चेंज केलेलं आहे दोन हजार बा एक बा बावीसमध्ये. नंतर किनवट म्हणजे कुठं येते? यवतमाळ नांदेड. मग आपण पी वाय क्यू बघितलेला आहे रिसेंटली, पी वाय क्यू तुम्ही वरती पाहिलेला आहे, तोच पी वाय क्यू रिपीट आला, ते वारंवार वारंवार पी वाय क्यू करणे गरजेचं आहे. P Y Q most important आहे. पी वाय क्यू व्यतिरिक्त पी वाय क्यू विदाऊट तुम्ही P Y Q P Y Q pre काढू शकणार नाही. मेळघाट कुठं आलं? अमरावतीमध्ये आलं. नेक्स्ट गडचिरोली, गडचिरोली जिल्हा म्हणजे कुठं आलं? गडचिरोलीमध्ये कुठलं येतं तुमचं? चपराळा येतं आहे. चंद्रपूर, चंद्रपूर म्हणजे कुठं आलं? अंधारी येणार. रायगड म्हणजे कुठलं आलं? फणसाड आलं. फणसाड आणि फणसवाडी, फणसवाडी एक महत्त्वाचं आहे इथं. फणसवाडी, फणसवाडी, फणसवाडी ते कुठे येणार तुमचं? रत्नागिरीमध्ये येते. रत्नागिरी हे लक्षात घेत ठेवणे तुम्ही गरजेचं आहे. रत्नागिरीमध्ये येते फणस आणि फणसवाडी. फणसाड म्हणजे रायगड आला आणि फणसवाडी म्हणल्यावर रत्नागिरी येणार तुम्हाला. भविष्यात याच्यावर क्वेश्चनसुद्धा पुढे येतीलच. सांगली, सांगली म्हणजे कुठलं आलं? सागरेश्वर आलं. बघा तेच वारंवार वारंवार किती वेळा ऐकून रिपीट विचारलं. आता चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये कुठं बघितलं आपण? चंद्रपूरमध्ये कुठलं आलं? ताडोबा आलं. हे पहिले काय राष्ट्रीय उद्यान आहे, आता राष्ट्रीय उद्यान दिले. पण नागपूर म्हणजे कुठलं आलं? यांच्या आलं. भंडारा म्हणजे कुठलं आलं? नवेगाव आलं. वर्धा म्हणजे कुठलं? बोरा आलं. बघा तेच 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 वारंवार आपण पी वाय क्यू न केल्यामुळे आपण सोपे सोपे क्वेश्चन काय करतो, मार्क घालवतो. बघा ताडोबा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान, ताडोबा कुठं पाहिलं होतं आपण? आताच पाहिलं चंद्रपूर. बघा तेच रिपीट पुन्हा अजून रिपीट केलेलं आहे. कर्नाळ कुठं आलं बघा, कर्नाळ कुठं आलं? रायगड पक्षासाठी आहे. नागझिरा कुठं आलं? भंडारा आलं. सागरेश्वर कुठं आलं? सांगली आलं. बघा तेच किती वेळा आपण रिपीट केलेलं आहे. फ्रेशर विद्यार्थ्यांतर सुरुवातीला P Y Q with P Y Q तुम्ही काही करू शकणार नाही. पी वाय क्यू रेफरन्स धरूनच तुम्ही पी वाय क्यू म्हणजे ब्रह्मास्त्र आहे एम पी सीमधील. नेक्स्ट बोर म्हणजे काय? बोर कुठं आलं तुमचं? वर्धाला आलं. कर्नाळा कुठं आलं? अकोला आलं. आणेर म्हणजे कुठं आलं? धुळे आलं. नेक्स्ट मॅप रिडिंग तुम्हाला लक्षात आलं, मॅप रिडिंग व्यवस्थित तुम्ही वारंवार वारंवार रिव्हिजन केलं, वारंवार रिव्हिजन रिवाईज करणं गरजेचं आहे तुमच्या ठिकाणी. नागझिरा, नागझिरा म्हणजे कुठं आलं तुमचं? गोंदिया आलं. ताडोबा कुठं आलं? पहिलं आहे महाराष्ट्रात. एकोणीसशे पंचावन्नला विचारतील महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? एकोणीसशे पंचावन्नला झालेलं आहे ते. किती? एकोणीसशे पंचावन्नला चंद्रपूरचं आहे ते. गौताळा, गौताळा म्हणजे कुठं आलं बघा, औरंगाबाद देतील किंवा औरंगाबाद विभाग दिलेला आहे त्यांनी इथं आता.
किंवा आताचं कुठलं आलं? छत्रपती संभाजीनगर आलं किंवा यवतमाळ किंवा नांदेड असं देते. नांदेड कुठं आलं? गोंदिया आलं. नेक्स्ट क्वेश्चन घ्या कंबाईनचा. आता तानसा, तानसा म्हणजे कुठं आलं? ठाणे आलं. पण पाहिलं तसं यावल म्हणजे कुठं आलं? जळगाव आलं. माळडोक म्हणजे कुठं आलं? नागझिरा. नागझिरा मग गोंदिया. माळडोक म्हणजे कुठं आलं? सोलापूर आलं. माळडोक, आता माळडोकला कधी अहमदनगर सुद्धा विचारते, कारण अहमदनगर आणि सोलापूरच्या बाउंड्रीवर येत आहे ते. नगरच्या नगर, आता नगरचं काय झाले? अहिल्यानगर झालेलं आहे. ते सुद्धा लक्षात घेणं तुमच्या गरजेचं आहे. नाव चेंज झालेलं आहे. माळडोक कुठे येतं? सोलापूर आणि अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरचे तिथं आलेलं आहे बाउंड्री दोन्हीचे. पुढं राष्ट्रीय उद्यान दिले. राष्ट्रीय उद्यान अभयारण्य हे मिक्स दिले. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई म्हणजे कुठं आलं तुमचं? ठाणे किंवा मुंबई उपनगर येत आहे तिथं. मुंबई उपनगर असं येत आहे तिथे संजय गांधी. तानसा कुठं आलं? ठाणे आलं. किंवा ठाणे तुम्ही संजय गांधी ठाणे दिले म्हणून ठाणे येणार नाही तिथं, ठाणे तानसा येते. जर कुठल्या ऑप्शननुसार बघायचं त्यावेळेस त्यावेळेस आयोग असं तुम्हाला फसवायसाठी असं देतात ते. मुंबई म्हणल्यावर मुंबईमध्ये सुद्धा कुठे येत आहे? मुंबई उपनगर येतात ते. फणसाड, फणसाड म्हणजे किती आलं? किती वेळा फणसाड बा? तीन ते चार वेळा आता रिपीट झालेला आहे. टिपेश्वर, टिपेश्वर म्हणजे कुठं आलं? यवतमाळला आलं. बा आता हे ठाणे म्हणजे काय आता झालं बा, तोच रिपीट काय केलेलं आहे पुन्हा अजून फक्त मायनर चेंजेस करून थोडा तोच डाटा नाही, पण त्याच डाट्याचा काय केलं जातं, थोडं त्याच्या आसपासचं काय केलं अजून माहिती ते टाकून पी वाय क्यू विचारले जातात. या ठिकाणी बघा, आता अकोला म्हणजे कुठलं आलं? नरनाळा आलं. नरनाळा असं देऊ शकतात आणि रफार देऊन बी ते विचारतात. गडचिरोली म्हणजे कुठलं झालं? चपराळा झालं. पुन्हा सांगली, सांगली म्हणजे कुठलं आलं? सागरेश्वर आलं. आणि ठाणे म्हणजे कुठलं आलं? तुंगारेश्वर आलं. या ठिकाणी बघा, तर आज तुमचा या ठिकाणी पूर्ण व्हिडिओमध्ये एक मार्क तुमचा काय होणार आहे? या ठिकाणी एक मार्क तुमचा एक मार्क फिक्स होणार आहे तुमचं. येणाऱ्या कंबाईनसाठी काय होणार आहे? दोन हजार पंचवीस जी कंबाईन आहे नऊ नोव्हेंबरची ग्रुप बीसाठी तुम्हाला फिक्स याच्यावर एक ना एक क्वेश्चन हमखास दिसेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगा की अजून काही तुम्हाला इम्प्रूव्हमेंट पाहिजे. जर तर अजून चांगल्या प्रकारे आपण हे काय करू, जर तुमचा प्रतिसाद मिळाला तर चांगल्या प्रकारे काय करू आपण व्हिडिओ या ठिकाणी अजून बनवू. Thank you.